कॉलेज सुटलेलं आहे आज आमचं आणि जस्ट आता बारावीचं लेक्चर चालू झालं, अकरावी तर संपली आहे. एवढीच पोरं आली होती आज कॉलेजमध्ये, कारण की शनिवारी आमचे पेपर संपले होते. सोमवारपासून लगेच लेक्चर चालू झाले. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात आठ जणच आहे फक्त. तर ऊन तर तुम्ही बघतायच, ऊन किती वाढलंय. हे आमचे निखिल यांची I D आहे ती. यश, आज यशचा मूड जरा ऑफ आहे, भाऊचं डोकं दुखतंय त्यामुळं. आणि ओम तर भारतातूनच गेलेला आहे, कारण की त्याचा रिझल्ट लागलेला आहे.
ओम सगळ्या ओम सगळ्या विषयामध्ये
आणि आणि अथर्व आणि अमन, अरे लाजू नको, आपलेच आहेत. आणि मग भाऊ निखिलने टॉप मारलाय परत,
काय करायचं आम्ही इथनं खालो.
बायोलॉजीमध्ये टॉपर आहे भाऊ आमचा निखिल गायकवाड. सो जरा बोला त्याच्यासोबत.
हॅलो गाईज, welcome back.
निकले हो,
बोल ना बरोबर. ते राव काय ते मला नाही तर माझ्या कॅमेऱ्यामध्ये करत बोलता.
एवढीच जण आलोय आम्ही आज. आणि ऊन ऊन बघा, वाय असं तापलंय ना अंग. तो थोडा वेळ थांब वाटतंय उन्हामध्ये. आता इकडून आम्हाला केसनंदपर्यंत चालत जायचंय सगळ्यांना. चला निघायचं का?
चला पर्यंत नाही भाऊ.
हे चला. अरे मला जा बस भेटत नाही इकडून.
मग केस ना देतो.
हा मी केसनंद रिक्षात बसून आलो तिकडून.
चला यायचं रे केस नाही तर ऐक ना, तो डोकं दुखतंय ना, तू येत ना जा.
पप्पाला पप्पाच्या गाडीत
आम्ही जातो.
पप्पाची बस आली आता कोरेगाव गेला.
चला
चला, लय ऊन आहे, लय कंटाळा येतोय.
मित्रांनो, आम्ही चाललो आता केसनाथ फाट्यावरती, दोघं तिघे जण
मी, अथर्व, अमन आणि निखिल ते या दोघांचा रूट वेगळा आहे.
आणि यश भाई यश
मी आजवर इकडूनच जायचो मुंडव्यातून, पण ते मला ते रूट लय लॉंग पडतो, त्यामुळे मी आवळवाडीकडून जातो.
अरे भाऊ आपला पट्टा पता कसला आहे.
भाऊचा पट्टा मी तीन महिने झाले घेऊन गेलो होतो, तो काय अजून परत दिला नाहीये. भाऊ दररोज मला पट्टा मागतोय. आई शपथ.
काय करणार ये ना आता तळून म्हणून आमचं
चले तळ्याकडे जाऊ. हे आमचं गरीब
ते गप्प कसलं
शिवी शिवी देतोय तू.
कसलं
हे आमचं इंटरनॅशनल तळ. सगळे सुपरस्टार इकडे आंघोळ करायला येतात. रील स्टार बिल स्टार लोक, ऍक्टर लोक इकडे आंघोळ करायला येतात सगळे.
हाणू काय गोडी आज जाऊ का? होय जाऊ का?
हम्म आता हा पण आंघोळ करायला चाललाय. जा रे बाबा, जा जा.
जाऊ का?
किती जा. अरे ती गेली. अरे लाज आहे का यांना? अरे थांब,
तर मित्रांनो आम्ही चाललो तर केस ना पाट्यावर चौघ जण. बाकीच्या दोघांचं दुखतंय डोकं.
विषय झालाय ओम सोबत जरा हार्ड. आमचा ओम गेलाय प्रत्येक.
तुम्हाला थंड काय असेल खायचं असेल तर इथं आहे आपल्या कॉलेजच्या साईडला, तुम्ही येऊन खाऊन जा.
हा काय विषय आहे, पैसे असतील तर आम्हाला पण चारा काय
हा हा आम्ही कधी कुणाला नाही नाही म्हणत, मूड ऑफ नाही करत पुढल्या तर कधी पण.
नाही म्हणत नाही बाबा मी कुठल्या गोष्टीला लाज होता अजिबात नाही.
मित्रांनो तुम्हाला नारळ पाणी प्यायचं बघायचं, नारळ पाणी प्यायचं
मग ऊन तर तुम्ही बघतायच किती आहे. आणि आमचे यश भाऊ गावलेले आहेत.
ये बाय.
ये हा भाड्याने दिलं आपण, भाड्याने दिलं.
सगळ्या गाड्या आपल्याच हो का? हो का? ए टू झेड
लय मोठं रूट आहे भाऊ आपलं.
काय वाढ दिल्यात आता रस्त्या त्या साईडला
हा टुंडुरु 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 वाजवाय आलेले आहेत भाऊ ते. कसलं भारी वाजत होते टुंडुरु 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 टुंडुरु.
बघा आपली वाघोली त्याच्या गाड्या ही
आपली वाघोली कधी घेतली विकत?
फुकटमध्ये आपली वाघोली, कधी पण या कधी पण जा.
कधी या आले की मला भेटा, पन्नास एक रुपये द्या, निघून जा. काय विषय.
हा मित्रांनो आले तर का घर
ए सोन्याचं तोंड तिकडे.
ए बघा सोन्याचं टोन पुढे पाटील. ए चले ए ए ए बरोबर चल ना.
अरे भारी दिसते.
लय येडा आहे बाबा हा एक.
ए, मला गाडी
येडा आहे काय गाडी बिडी काय? चल ना रस्त्याने गर्दी बघ किती झाली बरोबर,
चार ना.
तुफान गर्दी. हा का इथं सगळं मिळतं, इथं तुम्हाला दाखवू का?
ओ भाई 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 काळी काळी वेस्ट इंडिज
हा का अरे चिकन बिकन सगळं आहे. चल रे चल ना ए पाटील राव चल रे ब्रो. ए पाटील लय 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 आहे पाटील आपला.
भाऊ वेस्ट
हे आपले ब्लॉग चल.
ए अथर्व थांब ना.
हा का हे दोघं पळून पळून चालले तो का?
ए अरे
पुढं चाललाय पाटील.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
पडशील पडशील. अरे तुम्ही रस्त्यावर पण अशी मस्ती करता रे, लोक हाकाल देऊन तुम्हाला असल्याने. काय करतोय राव?
तुम्ही तुमचे रस्ते पण असेच भांडणं चालू द्या बाबा. पाटील हे चल येतो का?
कुठं?
थार आणले ना तिकडे थार आहे.
नव नव माझं विमान वाट बघतोय भाऊ, विमान लावलंय तिकडं.
अरे नाही खरं.
अरे तिकडं नाही का ते अं, आपलं समोसावाल्याच्या टेरेसला विमान लावलं.
काय? हा भाऊ, तुझ्यासाठी मी चलत येते माहिती आहे का? नाही तर माझी गाडी उभी आहे तिथं आखी.
अरे भाऊ, माझं विमान आहे तिकडं, तुला काय
काय सांगू ब्रो. होय पाटील, तुझ्यासाठी उन्हातून यायला लागतंय मला, कळलं का?
भाऊ मागं चालतोय मी, मागणं गाड्या घेऊन जातो मला.
ए ऐक ना, खरं चल तिथं थार आहे, थारमध्ये जाऊ सगळे, चल.
अरे नाही स्कॉर्पिओ.
अरे मी मस्करी नाही करत आहे भाऊ, खरं सिरियसली सांगतोय तुला.
अरे बिना मुळे
पाटील येड आहे पाटील बाबा तुले. हो आपलं वागली जिंदाबाद.